सध्याला जी खरीप हंगामाची पेरणी झालेली आहे, तर काही दिवसामध्ये आता पीक विमा भरण्यास सुरुवात होणार आहे. बऱ्याच साऱ्या ठिकाणी पेरणी ज्या आहेत तर ते कंप्लीट झालेले आपण बघू शकता अशा प्रकारे. तर आता जे विमा शेतकरी भरतायत तर यामध्ये आता गेल्या वेळेस देखील 1 रुपयामध्ये पीक विमा भरून देखील बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटला नाही. काहींना त्यामध्ये जे अनुदान आहे जेवढं रेग्युलर भेटत असतं तर तेवढं भेटलेलं आहे. तर त्यामध्ये काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की 1 रुपयात होतं म्हणून भेटलं नाही. काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की 1 रुपयात पीक विमा भरला पण जेवढा विमा ठरलेला होता किंवा जेवढा येणार होता तर तो आलेला आहे. काही ठिकाणी बरेच सारे असे जे प्रॉब्लेम आहे तर ते शेतकऱ्यांचे सुरू आहे. त्यामध्ये आता काय आपण जे आज दोन प्रश्न जे आहेत तर ते घेतलेले आहे. आता नवीन पीक विमा भरताना कुठल्या चुका करायच्या नाही, त्याचबरोबर जे शेतकऱ्यांचे मागील पीक विमा बाकी होता खरीप हंगामाचा तर त्या शेतकऱ्यांचे पीक विम्याचं काय झालं किंवा त्यांना पीक विमा का मिळाला नाही, अशा प्रकारे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत तर त्याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, पीक विमा भरताना आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी म्हणजे बँक अकाउंटमध्ये किंवा मग जे आधार कार्डवरील नाव आहे तर त्यांच्या नावामध्ये थोडाफार का होईना काहीतरी चेंज आहे, त्याच्याविषयीचे जे परिपत्रक आहे किंवा जे नावामध्ये बदल असू शकतो त्याच्याविषयी जे एक नोटिफिकेशन आलेले आहे तर त्याची माहिती आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती टाकलेली आहे. आता जे शेतकऱ्यांनी टेलिग्राम ग्रुप जॉईन केला आहे तर त्यांना ते वाचायला भेटले असेल. जर आपण अजून टेलिग्राम ग्रुपला आमच्याला जॉईन झाले नसाल तर जॉईन करा, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणची नोटिफिकेशन जे आहे तर ते बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे जॉईन खाते म्हणजे जमीन जी आहे तर ती सामायिक असते, त्या ठिकाणी NOC देणं आवश्यक आहे. तर त्या ठिकाणी NOC न दिल्यामुळे देखील शेतकऱ्यांचे जे विमा अर्ज आहे तर ते नामंजूर झालेले आहेत किंवा त्यांना विमा भेटलेला नाही. आणि ज्या शेतकऱ्यांचे परत डॉक्युमेंटरी अपलोडसाठी आलेली होती तर त्यांचे डॉक्युमेंटरी अपलोड करून जे अर्ज सबमिट केलेले आहेत, ज्या ठिकाणाहून त्यांनी अर्ज भरले ते CSC सेंटरद्वारे भरलेले असू द्या मग किंवा घरी त्यांच्या स्वतःच्या प्रायव्हेट लॉग इनवर जरी त्यांनी अर्ज भरले तरी देखील त्यांना जो पीक विमा आहे तर तो आत्ता सध्याला जो पीक विमा आहे तर तो भेटलेला आहे किंवा त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झालेला आहे. फक्त काही शेतकऱ्यांना त्याचा SMS आलेला नाही. त्या ठिकाणी आपल्याला जो विमा आहे तर तो आलेला आहे की नाही ते समजणार आहे. त्याचबरोबर आता जे शेतकरी नवीन अर्ज करणार आहेत तर त्यांच्यासाठी त्यांनी आपल्या आधार कार्डवरील त्याचबरोबर बँक अकाउंटवरील जे नाव आहे तर ते सारखे आहे का, ज्या नावाने आपण अर्ज भरत आहोत तर ते सारखे आहे का? तर हे तीन नावे जर सारखे असतील तर त्या ठिकाणी आपण अर्ज करू शकता. जर आपल्याला अर्ज करताना काही अडचणी आल्या तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपण प्रश्न विचारू शकता. आता ज्यावेळेला पीक विमा भरण्यास सुरुवात होईल त्यावेळेस आपला लाईव्ह डेमोमध्ये एक व्हिडिओ देखील येईल. आता जे शेतकऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेले नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे जे पुढील नोटिफिकेशन आहे पुढील व्हिडिओचे तर ते आपल्याला लवकरात लवकर भेटेल आणि कशा प्रकारे विमा भरायचा किंवा काय प्रक्रिया असणार आहे तर ते आपल्याला त्या ठिकाणी समजणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत.